Audio Jungle. Audio Jungle.
गेल्या तीन चार दिवसामध्ये अवकाळी पावसामुळं महाराष्ट्रामधील अनेक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. साधे पंचनामे करण्याची सुद्धा गरज या सरकारला भासली नाही, तसे आदेश सुद्धा दिलेले नाही. मग तिकडे द्राक्ष असतील, इकडे भाजीपाला असेल मोठ्या प्रमाणात, गारपीट झाली, अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडात आलेला घास हिरावला गेला. अरे मदत नंतर करा, पण पंचनाम्याची तरी किमान तसदी घ्या. पण ते सुद्धा हे सरकार करत नाही आहे. इतकं निर्ढावलेलं आणि शेतकरी विरोधी सरकार या खुर्चीवर बसलेलं आहे. गेल्या दोन वर्षातून शेतकऱ्यांना अनेक संकटाला सामोरं जात असताना त्याचे पैसे सुद्धा दिले नाही. कर्जमाफी तर दूर राहिली, ते तर बेईमानीच करताय, त्या शेतकऱ्यांशी फसवणूक करताय. पण एवढं नुकसान होऊन हे तातडीनं पंचनामे करून या शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे, नाहीतर या लोकांना रस्त्यावर फिरू देऊ नका, असंही आवाहन मी शेतकऱ्यांना करतोय.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.